निवडणुकीसाठी श्रीराम नावाचा बाजार चालवल्याचा आरोप एकनाथ खडसेंनी राज्य सरकारवर केलाय. तर जनतेनं कोणताच प्रश्न विचारू नये म्हणून श्रीराम नावाचा आधार सरकार घेत असल्याचंही ते यावेळी म्हणाले. अदानी अंबानीला मदत करता आणि शेतकऱ्यांना अनुदान देत नाही अशा शब्दात खडसेंनी सरकारचा समाचार घेतलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटनाही हे सरकार बदलेल असाही आरोप त्यांनी केलाय. जळगावमधल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते.
तुम्ही प्रश्न विचारू नये. तुम्ही हैराण झालेले आहे, जर्जर झालेले आहे, तुमच्याकडे पैसे नाही, कर्जबाजारी झालेले आहे, तरी तुम्ही प्रश्न विचारून तुमचं मन वळवण्यासाठी भगवान श्रीरामाचा आधार हे सरकार घेत आहे. भगवान श्रीराम का तुमचे एकट्याचे आहेत का? आम्ही श्रीरामाच्या नावाचा बाजार केला नाही, राजकारण नाही केलं. तुम्ही बाजार करता, राजकारण करतात, निवडणुकीसाठी तुम्ही वापर करतात, अदानीसाठी करतात, रिलायन्स वाल्यासाठी करता, याच्यासाठी करता, अंबानीसाठी पैसे काढतात, शेतकऱ्यासाठी काय नाही कर्ज काढत तुम्ही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली घटना हे बदलवल्याशिवाय राहणार नाही. त्यांची नियत चांगली नाही. अलीकडचा जो राज्यकर्ता आहे त्याची नियत चांगली नाही.